तू किर्याला मारशील का? म्हणलं म्हणजे मारीन म्हणलं. तर मग तू
<laughs> पहिलंच विचारून ठेवते.
लगेच गच मला वाटलं ना काहीतरी झालंय. म्हणतो भाभी म्हणलं किर्याला मारशील का? म्हणलं हा मारीन. गपच उभं राहिलं. म्हणलं काय झालंय? मग तू मारू नको ना. बरं म्हणलं नाही मारीत. काय रे? तर मग तू आम्ही पोहायला गेलो आणि किऱ्याच्या इकून काटा घुसला आणि इकूनच आला. म्हणजे कुठे तू? तू त्या तिकडं नदीला बसलो होतो, तुला सांगायला आलो. म्हणलं आण त्याला घेऊन, त्याला कशाला मारू? आली हा बा किऱ्या पोरं चपकत म्हणजे असाच मग आला.
म्हणजे लागलं तरी चपकत होते.
मी लगेच अशी उभा राहिले असं. काय झालं रे? गप. ते म्हणलं, काटा खुरडा आहे काहीच नाही. आणि नुसतं हे करायला गेलो आणि पोरं सांगते सखाराम शिद्या जाबऱ्या हे असं करायला गेलो तर ते काटा खुरडा धरला असं मनगटा लगेच असं असं. म्हणलं कशाला गेलता पवायला? शाळा नव्हती. अरे शाळा सुटलो पवायला काय घरी यायचं का शाळा तिकडे जाता? अरे हा लगेच एकदम छाटला. मग असा धरला सखूबाईकडे न्याला. सखूबाईला म्हणलं सखूबाई काटा बघा बरं म्हणून. म्हणजे हा अगो बाय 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 आठाने घालत का गं? 1 रुपया बघू दे बरं. मग 1 रुपया घेतला. तिनं काय केलं, 1 रुपया घेतला, नाच काढून आणलं घरातून आणि सुई. आणि तिनं काय केलं वरून असं टोकरीला टोकरीला ढिला केला आणि ढिला करून मग वरून हे असं आहे का इथं या घुसला होता ना आणि इथून आलता. मग असा असा दाबीला वरून असा असा आणि जराशी नाचकडाने घेतला, पाय धुवून काढा ना असा तिनं दातानी धरला असाच वाढला सडके इतका. मी म्हणलं लगेच असं मागं सरकलं. झालं का आता हाऊस हाऊस झाली? बरं आता पवायचं काय करायचं? पवायला जाता का? जाशील चल घरी म्हणलं आता. असं पाहिजे काय राहू दे काही. म्हणलं राहू दे नाही, 3 रोज बांधून ठेवी. हा राहू दे कशाचं म्हणलं. लगेच रडू नको. घरी असं हाताला जाम जाशील का पवायला? जाशील हा पवायला जाशील का?
पहिले लेकरं लावत्यात. होय ताई, पहिले लेकरा परिस्थितीची जाणीव होती.
तर नाहीच पवायला. काय का बाई आता 5-5 रुपये असे निघले ना, अशीच पुण्याला आलती. लय तारामळ झाली पैसे. मग शिवा मावा 10वीला होता, 10वीची परीक्षा दिली आणि आलो तिकडे एका हाटलात कामाला लागलो. मी लय कामाला लागलोय कामाला लागलोय, लय तारामळ झाली, काय करावं? एवढे लेकरं घरी ठेवले, माझ्या पोरी लय बारोळे असत बाय. एवढे लेकरं घरी ठेवले आणि मी शिवा आणि त्याचा बाप. शिवा पहिलाच होता आणि आम्ही दोघं आलो.
आता मी काय करायचे, 5 रुपये नवीनच निघले होते, मग ते 5 रुपये 5 रुपये असे एवढं एवढं डबडं आणि त्याच्यात टाकायचे. आता भरलं, बरंच दिवस राहिले, त्याच्या बापाला काय करणार, चल तिकडे.
आवाज कमी करा.
मग गेलो तर आम्ही गावात. आता ते डबडं भरलेलं, दिवाळीला पूजू बाय म्हणलं. आता दिवाळी आली, त्याच्यातलं ती किऱ्या काढतोय 5 रुपये काढ सर डबडं त्याच्यात 5 का 10 हेच.
<laughs>
आता म्हणलं दिवाळीची पूजा बिजा करायला लागले, त्याच्या बापाच्या खिशातले पैसे अमकं डमकं. आम्ही म्हणलं डबडं घ्या रे इकडं, घेतलं बाय डबडं. आता काय करू बाय, डबडं कुणी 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 पैसे नेले रे, पैसे नेले, सगळे उभा राहा राहिले उभा. पण शिवा म्हणतो भाभी तू शपथ आहे, मी 1 रुपया नाही घेतला, मी पाहिलंच नाही. सावकार म्हणतो हा, मी घेतला नाही मुनी म्हणते म्या नाही.
डोळा.
हा बघ तू लगेच
किरण.
सावकार आहे मग शपती होती मी नाही, मुनी रेखी सगळे. आणि मग मी काय केलं, असं बघ तू गप धरलंच मनगटाला, खाली बस म्हणलं, आता खाली बस. दावा आण म्हणलं, ते वायरचं दावा आण. माझे जाम बांधिते म्हणलं, पण सण होता, त्याचा बाप घरी होता, कशाला बांधू, करशील का म्हणलं असं काही चोरून नेले ना तो, कवा कवा नेली, रोज एक नेत, रोज एक नेत होता, रोज एक नेत होता. तुला वाटलं नाही का हे माईनं ठेवलेत, आपल्याला लागते, आपली तारामळ झाली, आपल्याला जर काहीच नसल तर माय आपल्याला ही खर्चासाठी ठेवलेत, तर तू रोज एक एक नेत होता. बरं आता जाऊ दे, असं नाही, पण आता करशील का असं? नाही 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 करणार का? बरं मोठ्या आईच्या पाया पड. मोठ्या आई होती एक लंगडी म्हातारी, म्हातारी
मोठ्या म्हणजे म्हातारी होती का एक?
म्हातारी होती भाभी चुलत सासू.
<laughs>
मोठ्या आईच्या पाया पड, असं नाही पड, त्या बाप्पाच्या पाया पड, हा आणि पड आपल्या म्हशीच्या बी, त्या नानाच्या गाईच्या साऱ्याच्या पाया पड.
कोण अण्णा?
ना ना.
किरण.
जी तेव्हापासून 1 रुपयाच नाही असं कधीच वाटत नाही, काही घरात असो.
पण उगा त्या दिवशी सण होते म्हणून वारले.
आपल्या सुनाला पण तसे संस्कार बाबा, कधी आपलं काही ठेवलंय आणि कधी घेतलंय, आपल्या लेकी नाही लेकरं नाही, कधी कुठे काही असू दे असे ठेवू दे, पण कधीच नाही. सुना बिचाऱ्या नाही कधी काही ठेवलंय असं आणि घेतलंय आणि नाही नाही म्हणतात लोकाच्या बघ, कुणाची पोत जाय, कुणाचं काय नाही जाय, कुणाचं आमकं जाय, कुणाचं, पण आपल्या कधीच नाही. असं माझ्या घराचा संस्कार आहे.
मम्मी पण नाही का?
आणि इतकं लढत.